केळीचे भाव गडगडले, केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. शिरोळ तालुक्यातील केळी उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत. तालुक्यात बहुतांश शेतकरी उसाला पर्याय म्हणून केळी पिकाची लागवड केलेली आहे. भारतातल्या केळींना जगभरात खूप मागणी असल्याने शेतकरी चांगलं उत्पन्न मिळेल या आशेने केळीची लागवड करीत होता. या केळी लागवडीपासून ते काढण्यापर्यंतचा एकूण खर्च एकरी सव्वा ते दीड लाखापर्यंतचा आहे. पण सद्यस्थितीला स्थानिक व्यापाऱ्यांच्याकडून किलोला तीन ते चार रुपयेचा दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या बागेतील केळी काढण्याचा खर्च सुद्धा निघत नाही. यामुळे बागेतल्या झाडांवरच केळी पिकत आहेत. टीएनटी न्यूजशी बोलताना बुबनाळ येथील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी उभ्या पिकात नांगर फिरवण्याची वेळ आली आहे असे मत व्यक्त केले. उसाप्रमाणे केळीला सुद्धा हमीभाव मिळावा अशी सुद्धा मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. प्रत्येक वर्षी शेतकरी जगण्यासाठी संघर्ष करत असतो. नेहमीच नैसर्गिक आपत्ती ही त्याच्या पाचवीला पुजलेली आहे, पण त्यासोबत काही मानवनिर्मित आपत्ती सुद्धा शेतकऱ्यांना अडचणीत आणत आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा ऊसासाठी अतिशय प्रसिद्ध आहे, पण त्यासोबत प्रत्येक वर्षी करावा लागणारा संघर्ष, दरासाठी करावी लागणारी धडपड याला बाजूला ठेवून शेतकरी वेगवेगळ्या पिकांच्याकडे वळत आहे. यावर्षी केळीचं उत्पन्न घेत असताना शेतकऱ्यांना प्रचंड हाल त्या ठिकाणी होत आहेत. घातलेले रक्कम सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना निघत नाही आहे. सद्यस्थितीला पाहता तीन ते चार रुपये किलोला दर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत आहे. या शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी टीएनटी न्यूजच्या माध्यमातून जाणत आहोत. शेतकऱ्याला या पिकासाठी जी घातलेली रक्कम आहे ती सुद्धा निघत नाही आहे. यामुळे शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्याने सरकारकडे त्या ठिकाणी मागणी करत आहेत की या ऊसासारखं केळीला सुद्धा आधारभूत मूलभूत किंमत त्या ठिकाणी मिळावी.
माझं नाव अजित मल्लप्पा कारदगे, राहणार बुबनाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझ्या शेतीमध्ये एक एकर क्षेत्र क्षेत्रामध्ये केळी लागवड केलेली आहे. आता सध्या दर तीन ते चार रुपये किलो आहे. त्या एका एकरा क्षेत्राला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये खर्च आलेला आहे. त्याच्यामुळं बागवान म- व्यापारीसुद्धा उधार मागायला लागलेत. त्याच्यामुळे आम्हाला परवडणार ते काढायचं सुद्धा आम्हाला परवडेना पीक आणि सरळ आम्ही ते काढून नांगर मारून सोडणार आहे.